श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग घेऊन आलेली आहे, माझा एकादशीच्या पूजेचा ब्लॉग. तर हे शूट अगोदरचं आहे. मी बाळकृष्णासाठी आणि विठोबा रुक्माईसाठी वस्त्र शिवत होती. छान अशी शॉल शिवलेली विठोबा रुक्माईसाठी आणि बाळकृष्णासाठी. असा घालतो ना बाळकृष्ण बाप्पा आपला ड्रेस तो, आणि माझ्याकडे साहित्य असतं त्यामध्ये शिवलेलं. तर त्यानंतर हे बघा, हे आसन वगैरे मी शिवलेले अगोदरच शिवलेले आहेत. देवघर क्लीन करून घेतलं. कधी कधी ना पूजा असेल काय आपला सणवार असेल ना, तेव्हा मी एक दिवस अगोदरच देवघर क्लीन करून ठेवते. म्हणजे त्या दिवशी ना जास्त काम आपल्यावर पडत नाही आणि आपली जी हौस असते ना पूजा करण्याची, पूजा मांडण्याची, तीसुद्धा होऊन जाते. आपल्याला त्राससुद्धा होत नाही. म्हणजे एक दोन दिवस अगोदर आपण त्या गोष्टीसाठी तयार असलो ना का हां आपला सण येतोय तेव्हा आपल्याला असं नटायचं आहे, देवांना असं नटवायचं आहे, मग ती गोष्ट सोपी होऊन जाते. छान वस्त्र घातलेले देवांनासुद्धा सुंदर सजवलेलं, व्हाईट वस्त्र घातलेले. आज एकादशी होती आणि स्पेशली कृष्ण बाप्पासाठी आणि माऊलीसाठी मी शॉल शिवलेली. छान पुढे दिसेल तुम्हाला. त्यानंतर ना पूर्ण जी फुलं आहेत ती वाहून घेते देवांना आणि फुलांनी असं सजवलेलं. हे ना मला फार आवडतं आणि माझ्या नवऱ्यालासुद्धा तितकंच आवडतं का छान असं सजवायचं देवघर. तर ते मला आणून देतात फुलं वगैरे आणि मी सजवते. आमचा दोघांचा हातभार असतो. आणि इथे माऊलीचं मी मूर्ती वगैरे काढलेली, बाळकृष्ण बाप्पाची मूर्ती काढलेली अभिषेक करण्यासाठी. त्यानंतर ना सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली दारामध्ये. आज एकादशी आहे ना, तर गाईची पावलं आणि कमळ काढलेले, कृष्ण बाप्पाला आवडतात ते. तर कधी कधी मी मोरपंखसुद्धा काढते, छान वाटतं, जशी आवडते तशी रांगोळी काढते. त्यानंतर बाहेरचे गणूबाप्पा आणि मारुती आहेत, त्यांनासुद्धा हार वगैरे घालून तयार केला आणि हा तोरण मी बनवलेला आहे, सुंदर वाटतो तो. त्यानंतर मी आजपासून रांगोळी व्रताला सुरुवात करते. तर रांगोळी व्रत म्हणजे काय, तर चातुर्मासामध्ये म्हणजेच आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत केलं जाणारं हे व्रत आहे. ते म्हणजे 33 गोपदम रांगोळीचं व्रत. चातुर्मासामध्ये भरपूर सारे व्रतं सांगितलेली आहेत, त्यामधला हा एक व्रत आहे आणि तो का मला इझिली करता येईल, म्हणजे सहज मी रांगोळ्या काढत असते आणि त्याच्यामध्ये हा व्रत होतो. हा साचा तुम्ही बघू शकता, खूप जुना आहे माझा. श्रियालनी गेल्या वर्षी त्याला तोडलं आहे आणि नवीन शक्य मला झालं नाही आणणं, त्यामुळे मी त्याच साच्याचा यावर्षीसुद्धा वापर केलेला आहे. शक्य झाल्यास आणेल, पण सुंदर रांगोळी त्याच्यामधनं काढली गेली. हाताने सुद्धा काढू शकतो, पण एकदम बारीक अशी येत नाही. त्यानंतर काही ज्या रांगोळ्या आहेत, तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर रांगोळ्यांचा ब्लॉग मी शेअर केलेला आहे या अगोदर, त्याची लिंक देईल मी, रांगोळ्यांबद्दलची माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि रांगोळी व्रत किंवा इतर सारे व्रत किंवा देवांची पूजा जी काही आपण आता बघतो यूट्यूबवर बरेच जण दाखवतात, तर ही ना आपली पूर्वीपासून चालत आलेल्या ह्या गोष्टी आहेत, ह्या काही नवीन नाही आहेत. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं हे नवीन काढले, तर नवीन काहीच नाही आहेत, फक्त त्या आपल्या समोर आलेले आहेत. त्याचा माध्यम यूट्यूब झालेलं आहे किंवा इतर कुठे आपण बघत असो तर ते माध्यम झालेले आहेत. हे व्रत, पूजा पाठ हे आपल्या पूर्वीपासून चालत आलेलं आहोत आणि ही आपली संस्कृती आहे. बऱ्याचशा लोकांना ह्या गोष्टी आवडतात, बऱ्याचशा लोकांना नाही आवडत, पण ही आपली पूर्वीपासूनची संस्कृतीच आहे, त्याच्यात नाही आवडण्यासारखी कोणतीच गोष्ट नाहीत. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं हे नवीनच काहीतरी काढतात, नवीन काही नाही आहे. प्रत्येक रोगावर जसा आयुर्वेदामध्ये औषध सांगितलेलं आहे तसाच प्रत्येक आपल्या समस्येवर स्तोत्ररूपी किंवा कोणत्याही पूजांच्या स्वरूपात आपल्याला उपाय हा आहे आणि तो पहिल्यापासून आहे, पूर्वीपासून आहे. हा तो लुप्त होत गेलेला आहे, तो आपल्यापासून लांब ठेवला गेला असू शकतो किंवा कधी कधी असं होतं का आपल्यालाच गरज नाही आहे त्या गोष्टीची, त्यामुळे तो आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे. इथे मी छान रांगोळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आज पहिला दिवस आहे ना रांगोळीचा, त्यामुळे विचार केला का छान फुलं वगैरे वाहतं, धूप दीप लावते, कारण का पहिल्या दिवसाची पहिली सुरुवात केलेली आहे. मग दररोजची काही देवाला अगरबत्ती ओवाळतो ती रांगोळीला अगरबत्ती ओवाळून मग होणारच आहे. आणि अशी ही रांगोळी आहे, हिचा व्रत आहे आणि भरपूर सारे व्रत वगैरे आहेत ना, हे आपल्याला पूर्वीपासून सांगितलेले आहेत, ते फक्त आता आपण यूट्यूबवर बघतो आणि ते नव्याने बऱ्याच जणांना समजतात, काही काहींना आवड आहे ते करतात. आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या नाहीसुद्धा आहेत तरीसुद्धा त्या यूट्यूबवर आहेत, पण ते आपल्याला समजलं पाहिजे आपण काय घेतलं पाहिजे काय नाही. आज एकादशीनिमित्त तुळशी मातेची पूजासुद्धा सुंदर माझी झालेली. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. इथे आपले स्वामी छान नटल्यात आणि थटल्यात सुद्धा छान दिसतात. आणि इथे आपले विठोबा रखुमाईची आणि कृष्ण बाप्पाची मूर्ती काढलेली मी अभिषेक करायला. आज आहे देवशयनी आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ब्लॉग कधी येणार माहीत नाही, पण पूजा केलेली आणि खूप सुंदर दिसते. तर छान आता पूजा करून घेते सगळ्यात अगोदर. आणि श्रिया उठलेला आहे सकाळी लवकरच. तर जे वस्त्र मी शिवलेत ना ते ठेवून दिलेले आहेत, कारण का ते आता मूर्तींना घालायचे, पहिले अभिषेक करणार, तर अभिषेकाची इथे पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. फुलं, पानं, पंचामृत. आणि आज अभिषेकाला हे सुद्धा बसणार आहेत, ते बोलले मी सुद्धा बसणार, तर मग आजचा अभिषेक आम्ही दोघं करणार, तुम्हाला दिसेल. आणि हे सुंदर वस्त्र, हा बघा नमस्कार करतोय, बघा केला.
केला का? केला नमस्कार खाऊ खाऊन. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाचं स्तोत्र, त्यानंतर पूजा, फूल वगैरे वाहून घेतलं, पूजेला सुरुवात केली आणि त्यानंतर स्वामींस्तवन, त्याचबरोबर स्वामींची माळ, जी काही सुरुवात होते ना ती आपल्याला दिंडोरी प्रणीत षोडशोपचार पूजा ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, आपण तिथनं बघून व्यवस्थित करू शकतो. इथे विठोबा रुक्माईच्या मूर्तीवर अभिषेक करायला सुरुवात केलेली आहे. जी काही पद्धती दिलेली आहे पुस्तकात सेम ती आम्ही फॉलो करतो आणि तशीच करतो. त्याचबरोबर विठोबा रुक्माईच्या मूर्तीवर कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशीला अभिषेक पूजा मी करते, बाळकृष्ण बाप्पाच्या मूर्तीवर सुद्धा. आणि इतर ज्या वर्षभरात एकादशी येतात त्यांचं मी व्रत करते आणि शक्य होते तशी पंचोपचार षोडशोपचार आपल्या मूर्त्यांवर पूजा करत असते. त्यानंतर इथे आमचं पंचामृत अभिषेक म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर ह्याच्याने आम्ही अभिषेक सुरुवात केलेली आहे. पहिले दुधाने अभिषेक केला, त्यानंतर दहीने. तर छान असं स्तोत्र मंत्र सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. स्वामींचं जे दिंडोरी प्रणीत षोडशोपचार पूजा आहे त्यामध्ये तेच बघून आम्ही करतो. आणि आता नेहमीच मी पूजा करते, त्यामुळे मला विशेष पुस्तक बघूनच पूजा करायची म्हणजे ते राहिलेलं नाही, आता पाठच झालेलं आहे पूर्ण. आणि तरीसुद्धा एक आपल्या नजरेसमोर असावं, कधी स्वतःला कॉन्फिडन्स असावा स्वतःवर, पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. कारण का आपण कोणतंही काम ना भलेही देवाच्या कृपेने आपल्या हातनं चांगलं होत असेल तरीसुद्धा एखादं काही समोर असेल ते बघून करणं म्हणजे आपल्याला एक माहिती मिळते का हां हे पुढे करायचं आहे. भलेही आपण कधीकधी विसरतो काही करायला, पण पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये व्यवस्थित बघून आपण करतो. इथे सुंदर आमचा पंचामृताचा अभिषेक झालेला आहे. आता हे पंचामृत जे आहे ते देवाला अर्पण करायचं. त्या अगोदर पंचोपचार पूजा करायची. देवाला हळद कुंकू गंध वगैरे लावून घेते आणि पंचामृतामध्ये तुळशीचं पान घालून त्याचं नैवेद्य अगोदर देवाला दाखवायचं आणि त्यानंतर सुरू होतो तो अभिषेक. तर अगोदर पंचामृताचा नैवेद्य देवाला दाखवून घ्यायचा, छान असं धूप दीप सगळं दाखवायचं. दिवा ना मी वरती ठेवते, पूजेच्या इथे ना पडदा आहे वगैरे त्यामुळे भीती वाटते, म्हणून मी वरच्यावर दिवा लावलेला असतो. आणि कोणतीही पूजा ही दिव्याच्या साक्षीने होते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर ना शंखाने अभिषेक करतो अशा प्रकारे. तर विष्णूंची कोणतीही सेवा अभिषेक पूजा करायची असेल तर अभिषेक नेहमी शंखाने केलेला चांगला असतो, कारण का शंख हा विष्णूंना प्रिय आहे भरपूर, त्यामुळे. आणि शंखाची सुद्धा खूप सुंदर अशी स्टोरी आहे, सगळ्या माहीत आहेत, पण सांगायला काय होतं ब्लॉग मोठा मोठा होत जातो, त्यामुळे सांगणं होत नाही, कारण का स्टोऱ्या एवढ्या सुंदर आहेत ना आणि वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, त्यामुळे छान वाटतं. शंखाने अभिषेक झाल्यावर पूर्ण पूजा झाल्यावर शंखाची पूजा करून जिथे आहे त्या स्थानी ठेवलेलं आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं मूर्त्यांना स्नान केलं गरम पाण्याने आणि पुन्हा त्यांना आता स्वच्छ करून घेणार आणि त्यांची मांडणी करायला घेते. तर मांडणी करण्यासाठी इथे मी ना छान पाट मांडलेला, त्याच्यावर आसन ठेवलेलं पिवळं आणि जे कपडे मी शिवून घेतलेले अगोदर ते आता घालून घेते छान असे. त्यानंतर मोत्यांची माळ आहे माझ्या विठोबा रुक्माईची, ती घालते. बाळकृष्ण बाप्पाचे कपडे तर खूप म्हणजे ना खरंच खूप सुंदर बाळकृष्ण बाप्पाचे जे कपडे असतात ना मला फार आवडतात. मी ना वेगवेगळ्या पद्धतीने शिवत असते, जास्त शेअर केलं नाही पण कधीतरी शेअर केलं आणि कधी कधी मी बाजारातनं सुद्धा विकत आणत असते. तर छान आता असं सजवून घेतलेलं आहे, सुंदर दिसतात सगळेजण. आणि आता फुलं माळा जे काही त्यांच्यासाठी आणलेलं ते अर्पण करून घेते. आणि त्यानंतर जी काही पूजा आहे, अभिषेक केलं आहे, पूजा केली आहे, स्तोत्र मंत्र जप करायचं. विष्णूंचं मंत्र आहे एकादशीच्या दिवशी ज्याचं पठण करायचं ते तुम्हाला पुढे दाखवतेच. त्याचबरोबर आज नैवेद्याला पेढे आणलेले आणि तर पेढे ठेवलेले आहेत नैवेद्याला आणि तुळस इथे वाहिलेली आहे देवाला. आणि ना कोणताही स्तोत्रमंत्र येत नसेल आणि आपल्याला पूजेची आवड असेल तर ना आपण ज्या देवाची पूजा करतो त्या देवाचा एखादा मंत्र म्हणून पूजा करू शकतो. जशी का मी इथे विष्णू देवाची पूजा करते तर ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा आपण उच्चारण करून पूजा करू शकतो. आणि पूजेची सांगता म्हणजे आरती न होतं तर आरती केली. आणि त्यानंतर ना पंढरपूरच्या विठ्ठलाच्या गाभाऱ्याच्या इथे लिहिलेला जो मंत्र आहे तो म्हणजे श्री वत्सम धारायणम वक्षे मुक्ता माळा षडाक्षरम हा मंत्र आहे, ह्याचा जप करावा.
श्रियालनी एवढी मस्ती केली ना, पूजा आमच्या आत्ताच झाली आहे, आता नमस्कार करून घेतो आम्ही. तर श्रियाल तो इथे आमची पूजा छान अशी झालेली आहे मस्त.
त्यानंतर घरातली पूजा झाल्यावर मंदिरामध्ये गेलो. हे मंदिर ना मला फार आवडतं, छोटंसंच मंदिर आहे आणि गर्दी नसते, त्यामुळे पटकन दर्शन होतं. आणि त्यानंतर ना आज ब्लॉग इथपर्यंत शूट केलेला. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर अशी संध्याकाळची पूजासुद्धा माझी झाली. चला तर आता बाय.